नमस्कार, मी Gayatri Walvekar. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी माझ्या माहेरचं एक निसर्गरम्य असं ठिकाण मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आपण हे ठिकाण पाहूयात. छोट्याशा टेकडीवरती डोंगराई माता मंदिर आहे आणि ह्या श्रावणामध्ये या डोंगराईचं सौंदर्य पाहण्यासारखं आहे. श्रावण महिन्यामध्ये अनेक भाविक लोक या ठिकाणी येतात आणि आज हे ठिकाण मी तुम्हाला दाखवणार आहे. चला. कडेगाव तालुक्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र म्हणजे कडेपूरमधील आपलं श्री डोंगराई देवीचं मंदिर. कडेगाव, कडेपूर आणि तडसर गावापासून अगदी हाकेच्या अंतरावर असणारं हे प्राचीन मंदिर. रस्त्याच्या दोन्ही बाजूला हिरवागार निसर्ग पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जातं आणि हा निसर्ग न्याहाळत केव्हा आपण पायथ्याशी पोचतो ते कळतच नाही. डोंगराई देवीकडे जाताना भागुबाईचं मंदिर आहे. प्रथम भागुबाईचं दर्शन घेतलं जातं. याची आख्यायिका अशी आहे की डोंगराई देवीची भक्त ही भागुबाई आहे. भागुबाई दररोज भाजी भाकरी घेऊन डोंगराई देवीकडे जात असे आणि दोघी मिळून जेवत असत. एके दिवशी देवीने भागुबाईला भोपळ्याच्या बिया दिल्या आणि त्या लावायला सांगितल्या. यातनं जे उत्पन्न होईल त्याची एक बैलगाडी माझ्याकडे घेऊन ये, येताना मात्र मागे वळून बघू नकोस. भागुबाईनं त्या बियातून जे उत्पन्न झालं ते बैलगाडीतून घेऊन आली. आता जे मंदिर आहे तिथंपर्यंत भागुबाई आली आणि पाठीमागून एक आवाज ऐकू आला. तिनं मागे वळून पाहिलं आणि त्या क्षणी भागुबाई एका शिळेमध्ये रूपांतर झालं. देवीला हे कळल्यानंतर देवी म्हणाली, जे कोणी भक्त माझ्या दर्शनासाठी येतील ते प्रथम पहिल्यांदा तुझं दर्शन घेतील. मध्ययुगात इसवी सन 1209 राजा भोज यांचा देवगिरीचा सम्राट सिंधण यादव यांनी पराभव करून सातारा कोल्हापूर भागावर सत्ता प्रस्थापित केली. त्यांच्या पदरी असलेल्या हिमाद्री पंतांकडून महाबळेश्वराच्या पूर्वेस कडसूर पर्वत या डोंगरावर म्हणजेच आताचे श्री क्षेत्र डोंगराई या ठिकाणी मंदिर उभारणी करण्यास पंतांकडून व्यवस्था केल्याचे समजते. शिर्के व जावळीच्या मोरे घराण्याची सत्ता आल्यावर अनेक सरदार व कडेपूरच्या यादव देशमुख घराण्यांनी देवीच्या मंदिराची वेळोवेळी डागडुजी केली. त्यांनी कडेपूरचे लढाऊ यादव देशमुख व परिसरातील शेकडो भक्त हाताशी धरून तटबंदी गड बांधला. उत्तर दिशेला औंध देवीकडे तोंड करून चिरेबंदी मोठा दरवाजा बांधला. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. माय भवानी तुझे लेकरू कुशीत तुझी आई सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई. माय भवानी तुझे लेकरू कुशीत तुझी आई सेवा मानून घे आई. ज्यावेळी अफजल खानाची स्वराज्यावरती स्वारी चालून आली होती त्यावेळी अनेक हिंदू देवतांची मंदिरं उद्ध्वस्त केली जात होती. त्या काळात डोंगराईच्या मंदिराला इजा होऊ नये, ते सुरक्षित राहावं म्हणून 2 दिवसात या ठिकाणी शंकराचं मंदिर बांधण्यात आलं. या मंदिरावरती हे जे शिखर दिसतंय ते आत्ता 7-8 वर्षापूर्वीचं आहे. त्याआधी वरती घुमटच होता. म्हणजे खालून जर हे मंदिर दृष्टीस पडलं तर ते एखाद्या मशिदीप्रमाणेच दिसत होतं. मशिदीप्रमाणे दिसल्यामुळं या ठिकाणी मंदिराला इजा कोणी करू शकलं नाही. डोंगराई देवी मंदिर सुरक्षित राहिलं. यातून आपल्याला त्या काळातील लोकांची जी दूरदृष्टी आहे ती पाहायला मिळते आहे.
पूर्वीच्या काळी कडासूर नावाच्या राक्षसाने या भागात थैमान घातलेला. या राक्षसाचा वध करण्यासाठी देवी पार्वतीचा अवतार असणारी तुळजाभवानी देवी या तुळजापूरच्याच देवीचा अंश या ठिकाणी आला आणि देवीनं कडासुराचा वध केला. या डोंगर माथ्यावरती कडासुराचा वध केल्याने डोंगराई हे नाव देवीला प्राप्त झालं. या डोंगरावरती कडासुराचा अंत झाला, त्यामुळे या डोंगराच्या आसपासची जी गावं आहेत, कडेगाव, कडेपूर, ही देखील कडासुराच्या नावावरून ठेवण्यात आली आहेत. डोंगराई मंदिराच्या मुख्यद्वाराच्या आतील बाजूस मारुती आहे आणि हा मारुती श्री समर्थ रामदास स्वामींनी या ठिकाणी स्थापन केलेला आहे. डोंगराई देवीचे मानकरी देवीबद्दल आपल्याला माहिती सांगत आहेत.
भास्कर बबनराव यादव, मुक्काम पोस्ट कडेपूर, राजवाडा. आम्ही डोंगराईचे मानकरी आहोत. कडेपूर मध्ये गावामध्ये 8 वाडे आहेत, त्यापैकी 6 वाड्यांना वरती पूजेचा मान आहे आणि आम्ही पूजा करण्यासाठी तिथे वरती येतो. हे मंदिर खूप प्राचीन आहे. येशू ख्रिस्ताच्याही अगोदर 750 वर्षापूर्वीचं हे मंदिर असून जवळजवळ या मंदिराला 3000 वर्ष होऊन गेलेली आहेत. आणि हे पूर्णपणे बांधकाम जे आहे ते हेमाडपंथी असून गुळ आणि चुन्यामध्ये केलेलं आहे. इथे बाजूलाच कोटलिंग बाबाचं मंदिर आहे की जिथे 12 ज्योतिर्लिंग एकाच ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. या डोंगराई देवीची भक्त जी आहे ती भागुबाई, तिचं गाव आहे सासपड, ती आहे मराठा कुटुंबातली आणि तिच्या पूजेचा मान जो आहे मातंग समाजाला आहे. आई डोंगराई आणि त्या दोघी एकत्र जेवत होत्या. रात्रीच्या कधी म्हणजे कोणाचंही तोंड न पाहता ती स्वयंपाक करून घेत होती आणि दोघी एका ताटात जेवत होत्या.
असं हे पुरातन कालचं मंदिर असून हे पार्वतीचा अवतार आहे. इथे करासुराचा वध केला म्हणून गावाचं नाव कडेपूर हे पडलेलं आहे. इथे वरती पुरातन तळी दोन आहेत, त्या दोन्ही तळ्याला आजही मितीस पाणी आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की वर डोंगरावर असूनही एक छोटीशी विहीर आहे, त्या विहिरीला आजही पाणी आहे. कोटलिंग बाबाच्या ती समोर आहे. पाठीमागं नागोबाचं मंदिर आहे, समोर वेताळाचं स्थानक आहे. आणि अशा रीतीनं हे पुरातन आणि प्राचीन एवढं मंदिर असून इथे सर्व म्हणजे पार्वतीचा अवतार असल्यामुळे इथे जो बळी दिला जातो तो फक्त करासुराला दिला जातो. तुम्ही जे देवीला नवस करता ते नवस फक्त करासूर पूर्ण करतो, म्हणजे असुर आहे तो. देवीला गोड नैवेद्य असतो आणि असुराला तिखट नैवेद्य असतो, खारा नैवेद्य असतो.
डोंगराईच्या या गोड आठवणी सोबत घेऊन अतिशय प्रसन्न मनाने आम्ही परतीच्या प्रवासास निघालो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. माझं चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. पुन्हा अशा नवीन व्हिडिओसोबत नक्की भेटूयात.